नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती लवर्स कट्टा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आवडत्या YouTube चॅनलवरती ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. मित्रांनो, आज एक खूप छानसा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलोय. आता लवकरच लग्न म्हणजे मुलगा आपल्याला मुलगा बघायला चालू करतील, मुलगी बघायला चालू करतील, तर याच्यावर एक छानसा टॉपिक सुचला. मी म्हणलं पार्टनरमध्ये शोधताना नेमका कोणत्या गोष्टी शोधाव्या त्यावर एक व्हिडिओ बनवूया. सो आज खास तुमच्यासाठी घेऊन आलोय. जर आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच रोज प्रेमाचे व्हिडिओ, खूप खूप छान अशा कविता, बऱ्याचशे मोटिवेशनल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील. तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनेल. चला तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, आपण बऱ्याच वेळा मुलगी बघायला जातो किंवा बऱ्याच वेळा मुलीला मुलं बघायला येत असतात. त्यावेळी विषय काय असतो, त्यावेळी दोघांना एकमेकांना बोलण्यासाठी 5 मिनिटं दिलेलं असतं. 5 मिनिटांमध्ये त्याला समोरच्याला समजावं कसं ही आधी महत्वाची गोष्ट असते. जर पहिल्या भेटीचं मुलगी तुम्हाला म्हणले की माझा जॉब करायचा, बेस्ट करू दे जॉब, ही पहिली गोष्ट. तिची प्रायोरिटी असेल की आपण फॅमिली सगळी सोबत राहील तर बेस्ट, ही पण खूप चांगली गोष्ट. पण जर तीच मुलगी म्हणत असेल तर मी जॉब करणार आहे आणि आपण या या ठिकाणी सेपरेट राहू, आई वडिलांना ते त्यांना तिकडे राहू दे, सो प्लीज लग्न करू नका अशा मुलींसोबत आणि अशा मुलांसोबत पण करू नका जे म्हणतील लग्नानंतर आपल्याला वेगळं राहावं लागेल, आई वडिलांना आपण आई वडिलांपासून आपण वेगळं राहू, अजिबात करू नका. ज्यांनी 30 वर्ष 25 वर्ष त्यांना सांभाळलं ते त्या आई वडिलांपासून वेगळं राहायचं गोष्टी करतात, मग काय गॅरंटी की ते तुमच्यासोबत व्यवस्थित सुखात संसार करतील? आपल्या पार्टनरला भेटायला गेलेली एक गोष्ट कधी पण त्याला विचारा की तुझ्या आयुष्यात तुझी प्रायोरिटी काय आहे? पार्टनरचं उत्तर असेल की माझ्या आयुष्यात माझी माणसं, माझे आई वडील आणि जे काय माझे सगळे सोयरे आहेत तेच माझी प्रायोरिटी असतात. अशा माणसाला तुम्ही बिनधास्त डोळे झाकून लग्न करा. आणि कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडतात की आपल्याला कळत नाहीत की नेमका त्या गोष्टी कशामुळे घडल्या. मला या सांगायचं असं आहे मित्रांनो की जर सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर लग्न करताना काय काय बरेच जण बघतात की तो दिसायला कसा आहे, ती दिसायला कशी आहे, प्रॉपर्टी किती आहे, मुलाचा बँक बॅलन्स किती आहे, मुलीचा बँक बॅलन्स किती आहे, ह्या गोष्टी अजिबात अजिबात अर्थच नाही या गोष्टींना. आता तुम्हाला असं कसं सांगतो तुम्ही, अर्थ नाही असं कसं बोलता, याच्याशिवाय काही चालत नाही. हो बरोबर, याशिवाय काही चालत नाही. ह्या गोष्टी तोपर्यंतच योग्य आहे जोपर्यंत तुमचं पोट भरेल. मी काय म्हणतो, या गोष्टी तोपर्यंत योग्य आहे जोपर्यंत तुमचं पोट भरेल. ज्या दिवशी तुमचं पोट भरेल त्या दिवशी या गोष्टी काहीच मायने ठेवणार नाही. आणि आयुष्यात लक्षात ठेवा, सुखदुःखात पैसा कधीच उपयोगाला येत नाही. सुखदुःखात येतात आपले आई वडील उपयोगाला, आपली सगळे सोयरे उपयोगाला, दुसरं कोणीही उपयोगाला कधीच येत नाही. आणि महत्वाची गोष्ट सांगू का मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ज्यावेळी पार्टनर चूज करता त्यावेळी त्या पार्टनरचं मन बघा. तुम्ही प्लास्टिक सर्जरी केली तर तुमचा चेहरा बदलू शकतो, तुम्ही जसे आहात त्याच्यापेक्षा खूप सुंदर दिसू शकता तुम्ही, पण मनाची प्लास्टिक सर्जरी कोणीच कधीच करू शकत नाही. मन एक अशी गोष्ट आहे जी देवाने प्रत्येकाचं युनिक आणि अशी वेगळी निर्माण केलेली आहे. प्रत्येकाचं मन वेगळं आहे, कोणाचं मन साफ आहे, कोणाच्या मनात कोणाविषयी काही भावना आहेत. आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, मनात जर जर ती व्यक्ती दिसायला कशी काय असेल पण मनानं खूप चांगली असेल, सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन राहणारी असेल, स्वभाव खूप प्रेमळ असेल, तर अशा व्यक्तीला प्लीज गमवू नका कधी. कारण चुकून तुम्हाला ती व्यक्ती सापडलेली असते अशी की एवढी प्रेमळ स्वभावाची. दिसायला काय हो, आज आपण सुंदर दिसतोय, उद्या आपण आपल्या ऍक्सिडेंटमध्ये चेहऱ्याचा विद्रूप होईल, आपला चेहरा खराब होईल, मग त्यावेळी तुम्ही प्रेम करणं सोडून देणार आहात का? त्यावेळी असं म्हणणार आहात का बाबा नाही, ज्या दिवशी तुम्ही चेहरा बघून प्रेम कराल ना त्या दिवशी तुमचं, ज्या दिवशी त्या चेहऱ्याला काही इजा होईल ना त्या दिवशी तुमचं प्रेम आपोआप कमी होईल. आणि ज्या दिवशी तुम्ही मन बघून प्रेम कराल ना त्यावेळी आयुष्यात तुमचं नेहमी प्रेम वाढत जाईल. त्यामुळे लग्नात जाताना त्या समोरच्या व्यक्तीचं आधी मन बघा, तिचं मन किती सुंदर आहे, ती दुसऱ्यांना किती समजावून घेते. आणि लक्षात ठेवा, माणसाचं प्रेम आणि माणसाचा स्वभाव हा त्याच्या डोळ्यात दिसतो, त्याच्या वागण्यात दिसतो आणि त्याच्या बोलण्यात दिसतो. समोरचा माणूस कोणत्या टून मध्ये बोलतो यामध्ये तुम्हाला ओळखायला यायला हवं की समोरचा माणूस कितपत प्रेमळ आहे. माणसाच्या समोरच्या स्वभाव समोर मला एक देवाने एक चांगली गोष्ट अशी दिली की मी पटकन ओळखतोय म्हणजे समोरच्याला नेमकं म्हणायचं काय, तो आर्ग्यू करतोय माझ्यासोबत का तो खूप खरोखरच प्रेमळ आहे. मी अशी माणसं माझ्या आयुष्यात बघितलेली आहेत, खूप पैसा आहे त्यांच्याकडे पण स्वभाव इतका चांगला आहे. माझ्या फ्रेंड सर्कलमध्येच आहे, पैसा जरी असला तरी त्या म्हणजे अशी माणसं पण असतात हे जगात. हे मला आत्ता कळलं की ज्यांच्याकडे पैसा ते एवढे मनाने एवढे चांगले पण असतात. आहे तो पर्सन आहे स्पेसिफिक माझ्या मित्रामधलाच एक आहे, खूप म्हणजे खूप चांगला वागतो, नेहमी इतरांशी बोलून चालून राहतो आणि प्रेमळ स्वभाव. याच्यावर मी एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे खास त्याच्यासाठी आणि खास तुमच्यासाठी पण. ठीक आहे, तर आपण याच्यावर बोलतोय पार्टनर बद्दल. पार्टनरला कसं असतं, मुलींना पण एक गोष्ट सांगतो, मुलगा निवडताना असा अजिबात निवडू नका की जो फक्त आणि फक्त पैशाला किंमत देईल, माणसाला किंमत देणार नाही. आणि आजकाल हे लक्षात ठेवा, एक मुलगा बघण्याऐवजी 100 मुलं बघा, पण मुलगा बघताना त्याचा स्वभाव बघा, पैसा बघू नका. पैसा आज ना उद्या तो कधीही कमवेल, पण स्वभाव माणसाला कधीच कमवता येत नाही, तो जन्मजात असतो. आणि त्याचा प्रेमळ स्वभाव हा ज्याचा जन्मजात प्रेमळ स्वभाव असतो तर त्याला कधीच गमवता येत नाही, हे लक्षात ठेवा. माणसाकडे आयुष्याकडे पैसा जातो, माणसाचं अवयव कधी कधी जातात, पण माणसाचं मन आहे तसंच राहतं जोपर्यंत माणूस जिवंत आहे. त्यामुळे बघताना माणसाचं मन बघा, लग्न करायला बघताना मुलीचं मन बघा, त्याच्या फॅमिलीचे विचार बघा, तिचे स्वतःचे विचार बघा, तुम्हाला आयुष्यात नक्कीच चांगला पार्टनर मिळेल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. होप सो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. धन्यवाद मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.